नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये छोटंसं हे मी बाळूतही दाखवलेलं आहे. त्याचबरोबर माझ्या खूप दिवस झाले डोक्यात होतं की अशा पद्धतीने ना बेलाचं पान. आता पुन्हा कॉईनबद्दल विचारण्यात आलेले आहेत की ते कॉईन कुठं भेटतात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यात मी सांगितलेलं आहे की कॉईन कुठे भेटतात ते. तर मी गावात गेले होते, मग माझ्या खूप दिवस झाले डोक्यात होतं की अशा पद्धतीने ना बेलाचं पान आपण महादेवाच्या पिंडीवरती वाहण्यासाठी आणायचं. बघा, रोज रोज कुठून नाही का आपण बेल आणणार आहे, मग त्यापेक्षा हे मला किती 60 रुपयाला एवढं बेलाचं पान पडलेलं आहे. आणि बघा किती सुंदर दिसते आणि रोज हे असं महादेवाच्या पिंडीवर राहणार आहे. आपल्याला शक्य नाही की आपण रोज कुठून बेलाचं पान आणावं आणि जर आपण आउटसाईडला असलो तर आपल्याला ते बेलाचं पान सुद्धा भेटत नाही. आणि बऱ्याच जणांनी मला ह्या कॉईनबद्दल विचारलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता दुर्गा मातेचं. तर हे कॉईन मला कुठून भेटले तर ते सांगते की हे कॉईन आहेत ना मला आम्ही ज्यावेळी दुकानला वगैरे गेलो आणि असे मला पहिला पैसे साठवायची खूप अशी आवड होती. चिल्लर वगैरे मुलांना मी बिशी वगैरे आणून द्यायची, गल्ले आणून द्यायची, त्याच्यामध्ये मुलं पण टाकायची. मग त्या एक दोन गल्ल्यामध्ये दोन हे कॉईन सापडले आणि आम्ही दुकानला गेलो होतो, काहीतरी खरेदी करायला गेलो होतो आणि त्यावेळी मला हा एक कॉईन इथला आलेला होता. आणि हा 10 रुपयाचा जो कॉईन आहे ना, हा माझ्या मिस्टरांनी मला दिलेला आहे, त्यांच्याकडे होता तो. तर तुम्हाला समजलं असेल की हे कॉईन कुठून भेटले. हे कॉईन असे कुठून आपल्याला आणता येत नाहीत किंवा आपण कुठून मागवू शकत नाही. आणि जर तसं काय असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये पण नक्की सांगा, कारण की मला पण हवे आहेत. पण हे आहेत ना असेच भेटलेले आहेत आणि ते आशीर्वाद स्वरूप मानून असे मी हे ठेवलेले आहेत. आणि सध्या तरी ह्याची मी कायम आता पूजाच करत आहे. आधी मी फक्त दिवाळीला करायची आणि आता रोज करत आहे. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं ते उत्तर, आणि हे बेलाचं पान ही कसं वाटलं, आणि जे माझे विचार होते ते पण तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा. आपल्याला हिरवं पान तर शक्य नाही, तर मग मी अशा पद्धतीने छोटंसं माझ्याकडून, माझ्या घरच्यांकडून, सगळ्यांकडून हे देवाला मी समर्पित करत आहे. वाहिलेलं आहे बेलाचं पान. तर आज सोमवार आहे आणि पूजा पण छान अशी केली आणि तुमच्याबरोबर पण म्हटलं शेअर करावं. तर आपल्याकडं बघा हे बाळाला शिवण्यासाठी एक असं मोठं दुपटं शिवायचं आहे. त्याच्यासाठी बघा वाकळ कसे आपण शिवताना कसे लेअर टाकतोय ना, तसे इथं लेअर टाकण्यात आलेले आहेत. त्यांनी 3 स्टोन दिलेले होते आणि एक बेडशीट आणि एक साडी. त्या साडीचा मध्य करून त्याचे हे काठ बाजूला काढलेले आहेत आणि ते काठ मी साईडून लावून घेणार आहे. आणि बघा एवढ्या मापाच्या आहेत ना, मध्ये चौकोन आखून घेतलेले आहे, जेणेकरून आहे ना टीप मारल्यावर जे साईडचं कापड राहिलेलं असतं का नाही ते कट करून घेता येते. आता इथं काय करणार मी, असं हे सुईच्या मदतीने आहे ना आपल्याला अशा पद्धतीनं 3 ठिकाणी मध्ये आणि अशा पद्धतीने ना 3 ठिकाणी हे टाके लावून घ्यायचे, जेणेकरून हे कापड हलत नाही. तर मी आता सगळे टाकून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मी साईडून असं शिलाई टाकली आहे मोठी धाग्यानं आणि मध्ये अशी एक टाकलेली आहे. आणि आता मध्ये टीप तेन मारून घेते. आणि कशा पद्धतीनं हे बाळाचं दुपटं म्हणा किंवा त्याच्या अंगाखाली त्यांना पाहिजेल आहे झोपण्यासाठी किंवा त्यांनी पांघरतील, पण मी शिवल्यावरती कसं वाटते ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी आता हे शिवून घेते. तर बघा ही साईड अशी आहे आणि आता पाठीमागची दाखवते. आणि पाठीमागची साईड अशी झालेली आहे. कसं झालेलं आहे बाळाचं बाळूतं किंवा बाळाला झोपायसाठी आपण काय म्हणूया ह्याला, वाकळ छोटीशी कशी वाटली. वांग, तोंडली, गाजर, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, अर्धा लिंबू, वाटाणे आणि तांदूळ धुतलेला आहे. आता काय करणार आहे ते पुढे बघा. पाणी गरम करत ठेवलेलं आहे.
2 चमचे तेल टाकून घेतलं. तर पाणी उकळत आहे, आता गॅस बंद करते. 2 चमचे मोहरी, 1 चमचा जिरे, छान असा तडतडू देऊया. आता त्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि टोमॅटो सगळं टाकून घ्यायचं. ते छान असं 2 मिनिट परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये हे तोंडली, गाजर आणि वांग हे पण टाकून घ्यायचं, म्हणजे सगळं छान असं भाजलं जाईल तेलामध्ये. तर हे वांग आहे ना झाडाचंच आहे, एक मोठा आलेला आहे आणि एक असं बारकं होतं थोडंसं. आता बघा ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहे मी 1 चमचा, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा, धने जिरे पावडर 1.5 चमचा टाकणार आहे मी, कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट पण 2 चमचा टाकणार आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये मी कांदा लसूण चटणी 1.5 चमचा टाकणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळे खडे मसाले बारीक केलेली पावडर आहे ती 1 चमचा साधारण टाकते. आता छान असं मिक्स करून घेऊया 1-2 मिनिट. कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट पण छान अशी याच्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि हा सगळा मसाला टाकल्यावरती आहे ना वास पण असा खूप छान येत आहे. आता हे उकळून घेतलेलं पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. आणि आता हे तांदूळ आणि वाटाणे जे धुवून घेतलेले आहेत ते पण आता ह्यात टाकून घेते. त्याच्यामध्ये हा लिंबू पिळून घ्यायचा आहे, बी मी काढून घेतलेले आहेत लिंबूतले.
आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मी 1.5 चमचा टाकलेला आहे. 1.5 चमचा गरम मसाला. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी तांदळाच्या 1.5 पट पाणी टाकत असते. तर जेवढं मी उकळत पाणी ठेवलेलं आहे ना तेवढं सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे भात घरामध्ये कोणीही पसंती देत नाही. अशा पद्धतीने ना भात आवडत नाही मुलांना, कोणालाच आवडत नाही. तर मी माझ्यासाठी करत आहे आता. तर आता ह्याला छान अशा 3 ते 4 शिट्ट्या आपण देऊन घेऊया. मीडियम गॅसवरती ठेवायचं. पहिली शिट्टी झालेली आहे आणि वास तर खूप छान असं येत आहे. आता हे तूप आहे ना थोडं राहिलं होतं म्हणून मी हे फुलपात्रामध्ये असं काढलेलं आहे. आणि आता आपल्या भाताच्या अजून 3 शिट्ट्या झाल्या की भातामध्ये मी टाकणार आहे आणि गरम गरम भात असा खाणार आहे. पहिले जास्त मोठी होती, आता ही थोडी बारीक आहे कारण की आता ह्याच्यात टायमिंग दिसतंय ना मला बरोबर, त्यामुळे मग मी तुम्हाला सांगितलं. गॅस मीडियम आहे, गॅस मीडियम आहे. आता 2 शिट्ट्या झाल्यात, आता ही तिसरी शिट्टी होणार आहे. अजून एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आणि मग कुकर थंड झाला थोडासा, म्हणजे हे शिट्टीची सगळी वाफ गेली चौथ्या शिट्टीनंतर की मग मी कुकर उघडून तुम्हाला भात आपला व्हेज बिर्याणी भात कसा झालाय तो दाखवते. तर बघा सगळी वाफ गेलेली आहे. हो, किती सुंदर झालेला आहे भात, वास पण खूप छान असा येत आहे. आणि त्यामध्ये मी टाकत आहे हे तूप. आता तुम्हाला हा बघा खिचडी भातासारखा असा झालेला आहे. तूप पण सगळीकडे लागते, त्यासाठी आता असं करून दाखवते तुम्हाला. वाव, खूपच मस्त. आजचा व्हिडिओ छोटा होता, कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अप्रतिम असा हा भात झालेला आहे आणि असा मिक्स केला की सगळं जे आपण ह्यामध्ये भाजीपाला घातलेला आहे तो सगळा असा मिक्स होणार आहे. तर या सगळीजण खिचडी भात, व्हेज खिचडी भात खाण्यासाठी. तर कलर बिलर किती छान झालेला आहे, इथं तुम्ही पाहू शकताय.